1.5 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी अहमदनगरमध्ये एटीएसचा पोलीस शिपाई एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. अहमदनगर येथे हॉटेलच्या पाठीमागील भागात असलेल्या पार्किंगमध्ये झालेल्या फायरिंगच्या गुन्ह्यात अटक न करण्यासोबतच ताब्यात घेतलेल्या तक्रारदाराच्या भावाला सोडून देण्याच्या मोबदल्यात 2 लाखाची लाच मागून 1.5 लाख स्वीकारण्याची तयारी दर्शवलेल्या एटीएसच्या तत्कालीन पोलीस शिपायाला लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागानं अटक केली आहे. संदीप चव्हाण असं अटक केलेल्या पोलीस शिपायाचं नाव आहे. तर तक्रारदाराच्या भावाला फायरिंगच्या गुन्ह्यात एटीएसनं ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे त्याला अटक न करता सोडून द्यावं म्हणून संदीप चव्हाण यानं 2 लाख रुपयांची लाच मागितली होती. त्यानंतर तडजोड होऊन 1.5 लाख रुपये स्वीकारण्याची तयारी चव्हाण यानं दाखवली होती. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान ही कारवाई सापळा अधिकारी गायत्री जाधव, मीरा आदमाने, संदीप वनवे, ज्योती शार्दूल, परशुराम जाधव यांच्या पथकाने लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर घारगे, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.